Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागा भागामध्ये आपला हा अर्णव जो आहे तो आता या ईश्वरीशी लग्नाला तयार झालेला असतो आणि इकडे ही अंजली तर खूपच खुश असते. अर्णव आपल्या बहिणीला बोलतो की ताई, तुझ्या मनातही मिस इंदोरच होती, अगदी तुझ्या मनासारखं होणार. आणि त्याच वेळेस इकडे ही अंजली बोलते की काय हो का? तेवढ्यात आकाश तिथे येतो. आकाश बोलतो की काय दादा, मग तयारी कुठपर्यंत आली? आता इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती सुंदर मेकअप करत असते. सुप्रिया आणि नम्रता या दोघीजणी तिचा मेकअप करत असतात आणि अगदी सुंदर ही आपली ईश्वरी दिसत असते. सुप्रिया लगेच आपल्या ईश्वरीला बोलते की ईश्वरी खूप गोड दिसतेस तू. आणि नम्रता जी आहे ती सुद्धा बघत असते. सुप्रिया बोलते की ईशू बाळा, तुझ्या लग्नाची जी स्वप्न होती ना ती खूप बघितली ग मी आणि तुझ्या बाबांनी, आणि आज आमचं जे स्वप्न आहे ते डोळ्यादेखत पूर्ण होताना जेव्हा आम्ही बघतोय ना तेव्हा खूप आनंद होतोय ग. ज्यावेळेस आता इकडे आपली ही ईश्वरी आईबरोबर जेव्हा लहानपणी तिने जे क्षण घालवलेले असतात ते सर्व तिला आठवतात आणि ती अगदी त्या आठवणींमध्ये पूर्णपणे रमून जाते. आता ईश्वरीने आईला मिठी मारलेली असते आणि नम्रताही बघत असते. दुसरीकडे आता अर्णव छान तयार होऊन इकडे पाटावरती येऊन बसलेला असतो. इकडे अंजली तर खूप खुश होऊन बघत असते, मामाही खूप खुश असतात, आकाशही जवळ उभा असतो आणि ईश्वरीचे बाबासुद्धा खुर्चीवरती बसलेले असतात आणि ब्राह्मण गुरुजीसुद्धा समोर येऊन बसलेले असतात. आता अंजली जी आहे ती गुरुजींना बोलते की गुरुजी, तुम्हाला काही हवंय का? यादीप्रमाणे काही सामान जे आहे ते शिल्लक राहिलेलं आहे का? तर गुरुजी बोलतात की नाही, सर्व सामान आलेलं आहे, आपल्याला आता सुरुवात करायची आहे विधीला. तर आकाश आणि मामा खूपच खुश असतात. आत्याचा चेहरा मात्र पडलेला असतो. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो ईश्वरीला बघत असतो की ईश्वरी काय येत नाही अजून. आता मामा लगेच अंजलीला बोलतात की जा बरं बघ ईश्वरीचं कुठपर्यंत आवरायचं राहिले. तेव्हा अंजली लगेच उठते आणि आणि ईश्वरीच्या रूमकडे निघलेली असते. त्यानंतर इकडे अंजली जी आहे ती आता या आजीला बोलते की आजी, आज आपल्या चिंटूचं लग्न होतंय, चल तू तिकडे, तिथे लग्नात तू हवी आहे. तर इकडे अंजलीला आजी बोलते की आता तुमच्या सर्व मनासारखं होतंय तर मी कशाला येऊ, असं ही आजी जी आहे ती आपल्या या अंजलीला बोलते. तर अंजली बोलते की अगं आजी, तुझा आशीर्वाद हवाय चिंटूला आज, तू असं काय करते, तू येणार नाहीस का, असंही अंजली आजीला विचारते. त्यानंतर आता अंजली बोलते की आजी, तू जर येणार नसेल तर मी गुरुजींनाच इथे बोलावून घेते आणि तुझ्या डोळ्यादेखतच गुरुजींना सर्व विधी इथे करायला लावते. तर इकडे आजी जी आहे ती बोलते की पुढे त्या मुलीचं आणि चिंटूचं लग्न झाल्यानंतर काय होईल याचा विचार का नाही केला? मी देवाकडे फक्त एकच प्रार्थना करते, माझ्या चिंटूच्या आयुष्यामध्ये कुठलंच देवी माते संकट येऊन देऊ नको, एवढीच माझी प्रार्थना. तेव्हा आता इकडे आजीला ही अंजली बोलते की अगं आजी, असं काय करतेस, तुला जे काही भांडायचं आहे ना ते बोलायचं जे आहे ते तू नंतर बोल, परंतु आज चल चिंटूला तू आशीर्वाद दे, असं ही अंजली जी आहे ती आपल्या आजीला बोलत असते.
आता आजी काही तिकडे या चिंटूच्या लग्नाला यायला तयार नसते. अंजली बोलते की आजी तुला तुझ्या देवीची शपथ, तुला यावंच लागेल. आता शपथ घातल्यामुळे आजीचा नाईलाज होणार असतो, आजी जाणार असतात. दुसरीकडे आकाश जो आहे तो ईश्वरीच्या आईकडे येतो. ईश्वरी रूममध्ये असते. ईश्वरीला बोलतो की झाली का तयारी? तर नम्रता बोलते की हो झाली तयारी. आता इकडे आकाश बोलतो की चला मग पटकन, सर्वजण वाट बघतात. आता इकडे सुप्रिया ही आपल्या ईश्वरीला हातामध्ये हात घेऊन इकडे या लग्न मंडपाच्या ठिकाणी निघालेली असते. तेव्हा ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई तू चल ना. तेव्हा सुप्रिया बोलते की नाही, मुलीच्या आईने मंगलाष्टक जी असतात ती ऐकायची नसतात, तू नम्रता बरोबर जा, मी येते पाठीमागून, असंही आपली सुप्रिया ईश्वरीला बोलते. तर नम्रता हो असं बोलते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आणि नम्रता दोघी एकमेकींकडे बघतात, परंतु ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. नम्रता बोलते की प्लीज ईशू रडू नको, मेकअप खराब होईल. आता आपली नम्रता ईश्वरीला घेऊन इकडे या मंडपाच्या तिथे जवळ आलेली असते. सुप्रियाला रडूच आवरत नसतं. जेव्हा दोन्ही मुली तेथून जातात, आता सुप्रिया ही जवळच्या बेडवरती बसते आणि खूप रडत असते. गुरुजी गुरुजी जे आहे ते आपल्या अर्णवला डोळ्याला पाणी लावण्यासाठी सांगतात आणि त्यांचे विधी सुरू करतात. आकाश आणि मामा तर खूपच खुश असतात. आत्याही जवळ उभ्या असतात आणि इकडे बाबा पण बघत असतात. बाबा खुर्चीवरती बसलेले असतात. आता सुप्रिया ही आतमध्ये असते आणि तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव जो गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सर्व पाणी जे आहे ते डोळ्याला लावत असतो. त्यानंतर पुन्हा गुरुजी या अर्णवला तीन वेळेस पाणी पिण्यासाठी सांगतात. आणि मित्रांनो आता इकडे हा राकेश जो आहे ना, राकेश राकेश इकडे या घराच्या तिथे म्हणजे अर्णवच्या घरी आलेला असतो आणि तो डोकावून बघत असतो. तर लग्नाचे विधी जे आहे ते सुरू असतात आणि राकेश हळूच त्या गाडीच्या आड उभं राहून बघत असतो. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती अजून काही अर्णवच्या जवळ येऊन बसलेली नसते, त्यामुळे तो ईश्वरीला कुठे आहे बघत असतो. दुसरीकडे राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अर्णवचं लग्न आणि म्हातारीने आणि अंजलीनेच हा लग्नाचा डाव आखलाय वाटतं आणि ह्या दोघांचं चक्क लग्न होतंय, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे गुरुजी जे आहे ते आता अर्णवला सर्व काही विधी करण्यासाठी सांगत असतात आणि हा राकेश जो आहे तो सर्व आता गुपचूप लपून बघत असतो. आत्याजवळ उभा असतात. जेव्हा आता राकेश हा आत्यांना बघतो, ईश्वरीच्या बाबांना बघतो, तेव्हा आता त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याला वाटतं की बघा आता ही आत्यासुद्धा लग्नाला तयार झाली ईश्वरीच्या, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर इकडे आता गुरुजी हे अर्णवला बोलतात की चला आपलं गणपती पूजन जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. इकडे सुप्रिया ही रूममध्ये रडत बसलेली असते. गुरुजी बोलतात की चला मामा वधूला घेऊन या. आता इकडे मामा पुन्हा या आपल्या आकाशला बोलतात की पुन्हा एकदा जाऊन बघ बरं ईश्वरी काय येईना. तेवढ्यामध्ये आता आपली नम्रता जी आहे ती ईश्वरीला घेऊन इकडे आलेलीच असते आणि आकाश लगेच बोलतो की ते बघा आली ईश्वरी. आता मामा तर ईश्वरीला बघून खूप खुश होतात आणि अर्णव जो आहे तो सुद्धा वळून बघतो तर ईश्वरी खूप सुंदर दिसत असते, कारण ईश्वरी इतकी काही सुंदर ह्या लग्नाच्या लुकवर दिसत असते. कपाळी मुंडावळ्या बांधलेल्या असतात. ईश्वरी आणि अर्णव आता दोघे एकमेकांकडे बघत असतात. नम्रताही खूप खुश असते. आता राकेश जो आहे तो राकेश बघतो तर ईश्वरी तिथे अगदी नवरी बनून छान तयार होऊन आलेली असते. आता राकेशच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अर्णव जो आहे त्याची नजर जी आहे ती ईश्वरीवरील हटायला तयार नसते. तो अर्णव ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते आणि ती नंतर खाली बघते. मामी ज्या आहेत मामी इकडे ह्या आपल्या लावण्याला कॉल करतात आणि बोलतात की लावण्या तू निघून गेली, मला खूप वाईट वाटलं, तुझ्या मनाची काय अवस्था झाली असेल हे मला कळलं गं. आणि तेव्हा लावण्य बोलते की मामी तुम्हाला माहीत आहे का काय झालं, त्या ए आय आरने माझी एंगेजमेंट रिंग जी आहे ती पुन्हा मला परत केली, काय वाटलं असेल माझ्या मनाला. मामी बोलतात की काय काय बोलतेस लावण्य तू. तेव्हा लावण्य बोलते की हो, मला जी माझी रिंग पुन्हा केली त्यामुळे मी माघार घेणार. तर लावण्यालाही मामी बोलते की अगं लावण्या तुझ्या लक्षात आहे का आपलं काय ठरलं होतं आणि आपल्याला काय करायचं होतं, सोडायचं नाहीये, मी सुद्धा बिझनेसवर माझा पूर्ण हक्क दाखवणार आहे आणि तू अर्णवला सोडायचं नाही, असं पण इकडे मामी जी आहे ती या लावण्याला बोलत असते. लावण्या बोलते की हे बघा मामी, मी अजून हार मानलेली नाही मामी. तेव्हा मामी विचारतात की तुझ्याकडे काही प्लॅन वगैरे आहे का. तेव्हा लावण्या बोलते की माझ्याकडे प्लॅन नाही ते, परंतु इंटेन्शन मात्र नक्की आहे. काही जरी झालं तरी पण त्या मिडल क्लास मुलीला मी लवकरात लवकर घराबाहेर काढणार आहे, असं पण इकडे ही लावण्या बोलत असते. आता मामी बोलतात की त्या मुलीला तर घराबाहेर काढायचं म्हणजे काढायचंच, असं मामी लावण्याला फोनवर बोलतात. तर इकडे लावण्या बोलते की मामी मी गाडी चालवते, नंतर कॉल करते. आता दोघीही फोन ठेवतात. मामी लगेच आपल्या मनाशी बोलतात की आता काहीतरी फायदा तर उचलायचाच आहे. दुसरीकडे आता ही आपली ईश्वरी जी ती अर्णवकडे बघत राहते आणि अर्णवही ईश्वरीकडे बघत राहतो. बाबासुद्धा ईश्वरीकडे बघत राहतात कारण ईश्वरी खूप सुंदर दिसत असते. राकेश जो आहे तो या ईश्वरी आणि अर्णवकडे बघत राहतो. ईश्वरी जी आहे ती अर्णवच्या अगदी जवळ येऊन बसलेली असते. आता अर्णव जे आहे तो ईश्वरीकडे बघत असतो आणि राकेश आता खूप रागाने ईश्वरीकडे बघतो. तेवढ्यामध्ये आता आकाश जो आहे आकाश लगेच बोलतो की काय सुरू आहे नेमकं. इकडे सुप्रिया जी आहे ती रूममध्ये खूप रडत असते. तिला रडूच आवरत नसतं कारण ईश्वरीचं जे लग्न होतंय, मुलगी आपली सासरी जाणार, त्यामुळे ईश्वरीच्या आईला वाईट वाटत असतं. अर्णव आणि ईश्वरी बघत असतात, इकडे राकेशही बघत असतो.
इकडे आपला अर्णव जो आहे तो मामांना बोलतो की आजीला घेऊन या. तेव्हा अंजली जी आहे ती आता आजीला घेऊन तिथे आलेली असते. अंजली खूप खुश असते. इकडे आजी आलेली बघून मामा आणि आकाश खूप खुश होतात आणि राकेशला हे सर्व बघून खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. परंतु आता अंजली समोर राकेशला येणं शक्य नसतं. अंजली आजी तिथे आल्यामुळे खूप खुश असते. राकेश आता रडायला लागलेला असतो. त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. अर्णव आपल्या आजीकडे बघतो. दुसरीकडे आजी खूप रागाने ईश्वरीकडे बघत असते. नम्रता जी आहे ती आपल्या बाबांकडे बघत असते आणि हा राकेश जो आहे तो रडायला लागलेला असतो. त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता आजी जी आहे ती इकडे या आपल्या अर्णवच्या जवळ येऊन बसते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते दोघे दोघेही एकमेकांच्या गळ्यामध्ये फुलाचे हार घालतात. लग्न सोहळा जो आहे तो पार पडलेला असतो आणि इकडे आता जेव्हा हा अर्णव आणि ईश्वरीचा लग्न सोहळा पार पडलेला बघून राकेश जो आहे तो खूप ड्रिंक करत असतो. इतका काही ड्रिंक करत असतो आणि तो लगेच बोलतो की ईश्वरी माझी नाही झाली ना, आता मी नाही स्वतः जीवन जगणार, मी हे जीवन संपवणार, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.